मॅडम, काय नाव तुमचं, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाचं नियोजन?
मी डॉक्टर भारती पाटील, आधार संस्था अंमळनेर, जिल्हा जळगावचे अध्यक्ष म्हणून काम बघते. आज आपण जो कार्यक्रम घेतला तो वीस वर्ष जी ए आर टी केंद्रामार्फत एच आय व्हीसह जगणाऱ्या व्यक्तींना ज्या सेवा दिल्या जातात त्याच्यासाठी हा कृतज्ञता सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. वीस वर्षापूर्वी महाराष्ट्रात पहिलं ए आर टी, तसं तर भारतातच पहिलं ए आर टी सेंटर सुरू झालं होतं आणि त्याच्यानंतर पुढील पाच वर्षात प्रत्येक जिल्ह्यात ए आर टी सेंटर ही सेवा सुरू झाली. ए आर टी सेंटर हे असं सेंटर असतं की जिथे एच आय व्हीसह जगणाऱ्या रुग्णांना ए आर टीची औषधं म्हणजे अँटी रिट्रोव्हायरल थेरपी ही औषध उपचार मोफत वितरित केले जातात. आज जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर आठ ते साडेआठ हजार जी आमचे बंधू भगिनी किंवा लहान मुलं आहेत जी एच आय व्हीसह आपलं जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने जगत आहेत, त्याचं सगळं श्रेय हे ए आर टी औषध उपचारांना जातं आणि ए आर टी औषध उपचार हे ए आर टी औषध उपचार केंद्रामार्फत दिले जातात. तर आज जे वीस वर्षापासून ए आर टी घेऊन आपलं आयुष्य नियमित आणि छानपणे जगत आहेत असे रुग्ण आणि विहान काळजी व सेवा केंद्र जे आधार संस्थेमार्फत जळगावला सुरू आहे या केंद्रामार्फत आणि आपल्या ज्या कम्युनिटी आहे कम्युनिटी मेंबरमार्फत हा सगळा कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता, ज्यात आपण जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील, जिल्हा एड्स नियंत्रण जे युनिट आहे त्याचे समन्वयक संजय पहुरकर सर, तसेच ए आर टी केंद्रातील जावळे मॅडम आणि सगळे समुपदेशक, तिथे काम करणारे तंत्रज्ञ अशा सगळ्यांचा सन्मान आणि एक आभार व्यक्त करण्यात आले की ज्यांच्यामुळे आज हजारो व्यक्ती आपलं आयुष्य सुरळीतपणे जगत आहेत. तसंच या कार्यक्रमात काही जीवन जगणाऱ्या एच आय व्हीसह जीवन जगणाऱ्या व्यक्तींनी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्याच्यात त्यांनी विशेषतः सगळ्यांचे आभार मानले की एवढ्या सगळ्या खडतर प्रवासात त्यांना ज्यांची मदत झाली त्या सगळ्यांचे त्यांनी आभार व्यक्त केले आणि असा हा कृतज्ञता सोहळा आज पार पडलेला आहे. आणि पुन्हा ह्या क्लिपच्या माध्यमातून आम्ही आधार संस्था आणि विहान काळजी व सेवा केंद्र सर्व या एच आय व्ही सह जगणाऱ्या व्यक्तींसाठी धडपड करणाऱ्या सगळ्या सेवा संस्था, विशेषतः एन एम पी प्लस ही जी महाराष्ट्रातली संस्था आहे, network of people living with H I V, Maharashtra पातळीवर काम करणाऱ्या सगळ्या संस्थांचा आम्ही आभार व्यक्त करतो. या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज खूप मोठ्या